The Daily Update News.
Sickle cell thalassemia रुग्णांना व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन मिळावे, स्वबळावर ते उभे राहावे, तसेच समाजामध्ये निसर्गाप्रती आसक्ती निर्माण व्हावी याकरिता नगर परिषद यवतमाळ आणि युवा जागर ट्रस्ट यवतमाळच्या संयुक्त विद्यमाने सिकल सेल थॅलेसिमिया दिव्यांगांना पर्यावरणपूरक गणपती विक्री स्टॉल लावून देण्यात आला. माननीय मुख्याधिकारी शुभम क्वातमवार यांच्या हस्ते स्टॉलचे रिबीन कापून तसेच सर्व मान्यवरांच्या हस्ते गणपती पूजन करून स्टॉलचे उद्घाटन करून त्या विक्रीस उपलब्ध करून देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उपमुख्याधिकारी राकेश भोयर, नोडल अधिकारी नागेश कपाटे, विभाग प्रमुख अक्षय नवलकर, सागर बुते, सुरेश राठी, घनश्याम दरणे, दत्ताभाऊ कुलकर्णी, उद्धव साबळे, मंगेश खुने, विनोद पत्रे, ॲडव्होकेट सीमा तेलंगे, ओम तिवारी, डॉक्टर दीपक घरजोडे, ॲडव्होकेट धनंजय लोखंडे, वर्षा पाडवे आदी उपस्थित होते. पर्यावरणपूरक गणपती लाल मातीपासून बनवण्यात आला असून त्या घरीच विसर्जन करून त्याची माती एखाद्या कुंडीत टाकून एखादे सुंदर रोप वर्षभर जगेल. शहरातील विहीर, नदी, नाले, तलाव अबाधित ठेवण्यास मदत होईल. पर्यावरण संवर्धनाचा संदेश यवतमाळकर नागरिकांपर्यंत पोहोचेल या संकल्पनेतून नगर परिषद येथे पर्यावरणपूरक गणपती विक्रीकरिता उपलब्ध करण्यात आला. या उपक्रमाकरिता परिश्रम युवा जागर ट्रस्ट, किशोर बाभुळकर, राहुल दाभाडकर, कमलेश बघेल, प्रतीक तराळकर, अर्पित शेरकर, करण गेडाम, दिनेश तिवाडे, ईश्वर येरके, गजानन राठोड, गोपाल चौधरी, प्रांजली मडावी, अनिल युके, वैष्णवी गेडाम, अंजली जंगठे, किशोर मावसकर, आदिती ढोणे आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन रितेश गवारकर यांनी केले. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.